जेजुरी इथं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते नवनिर्वाचित अध्यक्षांचा सत्कार. आज दिनांक 7/6/2025 या दिवशी जेजुरी शहरात माननीय श्री जयकुमार गोरे, ग्रामविकास व पंचायत, महाराष्ट्र राज्य कॅबिनेट मंत्री माननीय श्री विजय बापू शिवतारे, माजी मंत्री व विद्यमान आमदार, तसेच माननीय श्री राहुल कुल, विद्यमान आमदार यांचे जेजुरी शहरात आगमन झाले. भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर यांच्या वतीनं जेजुरी शहरातील जुनी जेजुरी येथील पेशवे हॉल या ठिकाणी माननीय श्री जयकुमार गोरे साहब, माननीय श्री विजय बापू शिवतारे, राहुल कुल साहेब यांचे जेजुरी शहर मंडल अध्यक्ष सचिन पेशवे यांनी शाल व खंडोबा देवाची प्रतिमा देऊन स्वागत केले. माननीय श्री जयकुमार गोरे साहेबांच्या हस्ते नवनिर्वाचित पुणे जिल्हा दक्षिण जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर वडणे, नवनिर्वाचित पुरंदर पूर्व मंडळ अध्यक्ष संजय काका निगडे, पुरंदर पश्चिम मंडळ अध्यक्ष संदीप कटके, सासवड शहर मंडल अध्यक्ष आनंदभैया जगताप, जेजुरी शहर मंडळ अध्यक्ष सचिन पेशवे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जेजुरी पालखी मैदान या ठिकाणी मंत्री महोदय यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम भारतीय जनता पार्टी जेजुरी शहर अध्यक्ष सचिन पेशवे व पदाधिकारी यांच्या वतीनं घेण्यात आला. या कार्यक्रमावेळी प्रमुख मान्यवरांनी उपस्थितीत जालिंदर भाऊ कामटे, अशोक भाऊ टेकवडे, बाबाराजे जाधवराव, गंगाराम दादा जगदाळे, अभिजित काका देवकाते, गणेश काका जगताप, सत्यवान बापू कामठे, गिरीशजी जगताप, सचिनजी लंबाते, साकेत दादा जगताप, निलेश दादा जगताप, शैलेशजी तांदळे, संदीपजी कटके, संजय काका निगडे, आनंद भैया जगताप उपस्थित होते. तसेच भारतीय जनता पार्टी जेजुरी शहराचे पदाधिकारी अलकाताई शिंदे, मंगलताई पवार, विक्रम माळवतकर, रवींद्र कोशे, सचिन मोरे, कल्पेश सूर्यवंशी, प्रसाद अत्रे, प्रकाश खाडे, प्रकाश नाना भामे, स्वानंद अत्रे, हरिश्चंद्र भापकर, चंद्रकांत झगडे, शिवाजी बारसुडे, दशरथ उबाळे, गणेश मोरे, विजय जाधव, नितीन जाधव, सचिन कापडे, सागर खोमने, गणेश अबनावे, सदानंद बारभाई, डॉक्टर सुनील मरकड, प्रीतम खोमने, पंकज घोणे, विलास राऊत, श्रीकांत राणे, उमेश चव्हाण, योगेंद्र माने, इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. DSP news live Purandar प्रतिनिधी विक्रम माळवतकर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.